दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
परभणी जिल्ह्यातील लाँग मार्चची सुरुवात सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी करण्यात आली आहे. भारतीय संविधानाच्या कथित विटंबनेच्या घटनेनंतर परभणीमध्ये झालेल्या हिंसाचारामुळे त्यांना न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला होता. यावर न्याय मागण्यासाठी हा आंदोलनाचा मार्ग अवलंबला गेलाय. या लाँग मार्चचे आगमन निफाड येथे झाले तेव्हा शहरातील भीम अनुयायांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण केला. उपस्थितांनी घोषणा देऊन त्यांच्या श्रद्धेचे आणि आदराचे प्रतीक दर्शवले. संपूर्ण निफाड शहरामध्ये अनुयायांनी एकजुटीने सहभागी होऊन संविधानाचे महत्त्व आणि सामाजिक न्यायाची लढाई यावर जोर दिला.
त्यानंतर परभणीमध्ये दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली आणि परभणी बंद केली. त्यानंतर काही जणांनी मार्केटमध्ये जाऊन तोडफोड केली. परभणीचं या आंदोलनाचं नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे यांनी परभणी शांत ठेवण्याचं काम केलं, पण police प्रशासनानं आमच्या घरात घुसून आमच्या महिलांना, लहान लहान मुलींना, लहान लहान मुलांना आणि भीमसैनिकांना अतिशय अमानुषपणे मारहाण केली. जातीवाद मनात ठेवून, मनोवाद मनात ठेवून त्यांनी आमच्या घरात घुसून आमच्या घरात कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या महिलांना मारलंय. नंतर जे भीमसैनिक कुठेही या दंगलीमध्ये नव्हते त्या भीमसैनिकाला उचलून police स्टेशनला नेऊन 15-15 पोलीसवाल्यांनी त्यांना मारहाण केली. त्यातच आमचा जो भाऊ होता, आमचा सोमनाथ सूर्यवंशी, याच्या मणक्यावर काठीचा घाव बसल्यामुळं त्याचा मृत्यू झाला. याच आंदोलनाचं नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे जे परभणी शांत ठेवण्याचं काम करू लागले, त्यांच्यावर 1 नंबरचा आरोपी करून 16 गुन्हे दाखल केले. आम्ही परभणीमध्ये 32 दिवस आंदोलन केलं. या 32 दिवस आम्हाला न्याय भेटला नाही. न्याय भेटला नाही म्हणून आम्ही 17 तारखेला लॉंग मार्च घेऊन मुंबईकडे पायी निघालो. लॉंग मार्च आमच्या परभणीच्या आंदोलनाचं नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे यांना सुद्धा पोलीसवाल्यांनी धमक्या दिल्या आणि परभणीमध्ये अतिशय जातीय मानसिकता मनात ठेवून हे सगळं प्रकरण घडवलेलं आहे. आमच्या समाजावर खूप मोठा अन्याय अत्याचार त्या ठिकाणी झालेला आहे. या दंगलीमध्ये आम्ही आमचे वडील, माझे वडील आणि आमचा सोमनाथ सूर्यवंशी जो संविधान रक्षक म्हणून तो रस्त्यावर आला होता, तो सुद्धा याच्यामध्ये गेला. आम्हाला अजून न्याय भेटला नाही. आम्ही 1.5 महिन्यापासून सरकारला न्याय मागायलो, पण आम्हाला भेटला नाही म्हणून आम्ही 17 तारखेला लॉंग मार्च काढला आणि हा लॉंग मार्च आता मुंबईकडे जात आहे. आज आमचा लॉंग मार्च निफाडमध्ये आला आहे आणि मुंबईला 18 फेब्रुवारीला मुंबईच्या मंत्रालयावर हा लॉंग मार्च धडकणार आहे. आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही त्या मुंबईमध्ये धरणे आंदोलन करून मुंबई जाम करण्याचं काम करणार आहे.
या लॉंग मार्चमध्ये उपस्थित असलेल्या अनुयायांनी घोषणा दिल्या, जय भीम, जय शिवराय, संविधान वाचवा, अन्याय दूर करा, सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळाला पाहिजे. भीम अनुयायांच्या या एकजुटीने निफाड शहरातील वातावरण भारावून गेले होते. विविध जाती धर्मातील लोकांनीही या आंदोलनाला पाठिंबा दिला. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.